पोटावरून डंपरचं चाक गेलं, कमरेखालचं संपूर्ण शरीर निकामी झालं होतं. पण त्यांनी कसंबसं दोन हातांवर जोर देत तोल सावरला आणि जीव तोडून म्हणाले, माझ्या मुलींना तेवढं वाचवा. बारामती शहरात रविवारी झालेल्या एका भीषण अपघाताने संपूर्ण महाराष्ट्र हललाय. या हृदयद्रावक अपघातात 36 वर्षीय ओंकार राजेंद्र आचार्य आणि त्यांच्या सोबतीची दोन चिमुकली मुलं, 10 वर्षांची सई आणि अवघ्या 4 वर्षांची मधुरा, तिघांचाही दुर्दैवी मृत्यू झालाय. या अपघाताविषयी काळजाला घर पाडणारी माहिती समोर आली आहे. हायवा डंपरने ओंकार यांच्या दुचाकीला जोरात धडक दिली. त्या धडकेत ओंकार आणि दोन्ही मुली वेगवेगळ्या बाजूला फेकल्या गेल्या. याचवेळी डंपरचं चाक ओंकार यांच्या पोटावरून गेलं आणि कमरेखालचा सारा भाग अक्षरशः उद्ध्वस्त झाला. यामध्ये कुणाचाही काही चाललं नाही. या अपघातात त्या तिघांचाही जीव गेला. त्यातच दुसरीकडे ओंकार यांच्या निधनाची बातमी ऐकून त्यांच्या वडिलांनीही प्राण सोडले. एकाच घरातील तीन पिढ्या एकाच दिवशी काळाच्या पडद्याआड हरवल्या. या भीषण घटनेत नक्की काय घडले आणि कसं घडले आणि चूक कोणाची होती, हे सगळं आज आपण या स्टोरीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. बारामतीचे ओंकार आचार्य हे मूळचे इंदापूर तालुक्यातील संसरगावचे रहिवासी. सध्या ते बारामती शहरातील मोरगाव रोड परिसरात राहत होते. ते एका फार्मास्युटिकल कंपनीत मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून काम करत होते. ओंकार यांना सई आणि मधुरा अशी दोन गोंडस मुली होत्या. आई, वडील, पत्नी आणि दोन मुली असं त्यांचं एकूण समाधानी कुटुंब. ओंकार यांचे वडील सरकारी शाळेत शिक्षक होते. काही वर्षांपूर्वी ते निवृत्त झाले होते. वय वाढल्यानंतर त्यांना शुगर आणि ॲटिझम सारख्या आजारांचा त्रास जाणवू लागला होता. त्यामुळे त्यांची काही वर्षांपासून रुग्णालयातील ये-जा वाढली होती. मागील काही दिवसांपासून ते रुग्णालयामध्ये ॲडमिट होते. रविवारी 27 जुलै रोजी त्यांना डिस्चार्ज मिळाला होता. वडील घरी परतले म्हणून ओंकार यांनी त्यांच्यासाठी फळं आणायचं ठरवलं. त्यासाठी ते आपल्या दोन्ही मुलींना सई आणि मधुराला घेऊन खंडोबा नगर चौकाकडे दुचाकीवरून निघाले होते. खंडोबा चौक हे बारामतीतील एक गजबजलेलं वर्दळीचं ठिकाण. त्या दिवशी देखील तेथे भरपूर गर्दी होती. ओंकार फळं घेत थांबले असताना अचानक एक भरधाव वेगाने येणारा डंपर चौकात आला आणि त्याने थेट ओंकार यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. तेवढ्या क्षणात दुचाकी डंपरच्या चाकाखाली आली. तिघेही जमिनीवर फेकले गेले. डंपरचं चाक ओंकार यांच्या पोटावरून गेलं, ज्यामुळे त्यांच्या कमरेखालचा संपूर्ण भाग निकामी झाला.
सई आणि मधुरा दूर फेकल्या गेल्या आणि त्या गंभीर जखमी झाल्या होत्या. ओंकार यांच्या पोटाखालचा भाग निकामी झाला होता. तरीही ते दोन हातांवर जोर देत धडपडत उठण्याचा प्रयत्न करत होते, कारण त्यांचा जीव त्यांच्या दोन लेकरांमध्ये अडकलेला होता. अशा परिस्थितीत ते आपल्या दोन्ही मुलींना वाचवा म्हणून धडपडत होते. पण नियतीने वेगळाच पाहिलं होतं. काही क्षणातच ओंकार जागीच मृत्यू झाला. सई आणि मधुरालाही गंभीर जखमा झाल्या होत्या. त्यांना हॉस्पिटलकडे नेत असतानाच दोघींनाही प्राण गमवावे लागले. इकडे घरी ओंकार यांचे वडील राजेंद्र आचार्य यांची प्रकृती आधीपासूनच नाजूक होती. वयोमानानुसार त्यांना शुगर आणि इतर त्रास होते. पण अलीकडे त्यांच्या तब्येतीतील थोडीफार सुधारणा होत होती. रविवारी त्यांना हॉस्पिटलमधून डिस्चार्जही मिळाला होता. घरात पुन्हा आशेचं वातावरण निर्माण झालं होतं. पण याच दिवशी त्यांचा मुलगा ओंकार आणि दोन नाती सई आणि मधुरा यांच्या अपघाती मृत्यूची बातमी ऐकून ते अक्षरशः हादरले. या दुःखद घटनेचा त्यांना मानसिक धक्का बसला की त्यातून ते सावरू शकले नाहीत. अखेर सोमवारी पहाटे त्यांनीही जगाचा निरोप घेतला. अवघ्या 24 तासांच्या आत आचार्य कुटुंबातील 4 सदस्यांना काळाने हिरावून घेतलं. अपघातानंतर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि संपूर्ण परिसर ताब्यात घेतला. ट्रक चालक दशरथ दत्तात्रय डोळे हा करमाळाचा असून त्याला पोलिसांनी ताब्यात घेतले. त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हा अपघात बारामती शहरातील खंडोबा नगर चौकात भर दुपारी झाला होता. डंपरने जोरदार धडक दिल्यानंतर घटनास्थळी मोठी गर्दी झाली होती. नागरिकांमध्ये खळबळ उडाली होती. पोलिसांनी मृतदेह तातडीने सिल्वर जुबली रुग्णालयात तपासण्यासाठी हलवले. आता या भीषण अपघाताची नेमकी जबाबदारी कोणाची होती आणि हे तिघं डंपरच्या चाकाखाली कसे आले हे जाणून घेण्यासाठी पोलीस सखोल तपास करतायत. CCTV footage आणि प्रत्यक्षदर्शीचे जबाब याच्या आधारे पुढील कारवाई केली जाणार आहे. पण एका अपघातामुळे घरातील 4 जणांचा बळी गेला आणि संपूर्ण कुटुंबच उद्ध्वस्त झालं. चला तर मित्रांनो, अशा नवनवीन सत्यकथा घटना ऐकण्यासाठी अंतरंगी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.